तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
धाराशिव शहराच्या विकास कामांसाठी प्राप्त झालेल्या एकशे चाळीस कोटी रुपयांना स्थगिती माननीय पालकमंत्री महोदयांच्या पत्रानुसार मिळाली असं वृत्त काल मिळालं. तर याविषयी माननीय पालकमंत्री महोदयांना जिल्ह्यातीलच काही अपप्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करून, कामाबद्दल शंका निर्माण करून, ज्यांनी वारंवार या जिल्ह्यातल्या विकासाला खोडा घातला आहे, अशा लोकांनी माननीय पालकमंत्र्यांचा या कामासंदर्भात, या निधीसंदर्भात गैरसमज निर्माण करून ही स्थगिती मिळवून दिलेली आहे. विशेषतः महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमदार श्री राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या विशेष आग्रहास्तव खास बाब म्हणून धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी रुपयांचा निधी दिला होता. परंतु या निधीचा मागच्या अनेक महिन्यांपासून हा निधी वेगवेगळ्या कारणास्तव प्रलंबित होता आणि आत्ता योगायोगानं काल दोन दिवसापूर्वी माननीय राणादादांच्या पाठपुराव्यानं या निधीच्या माध्यमातून या शहरामध्ये विकास कामं सुरू पण झाली होती. अगदी काल या कामाचा शुभारंभही झाला होता. परंतु माननीय पालकमंत्र्यांच्या माध्यमातून काही लोकांनी माननीय पालकमंत्र्यांना मिसगाईड करून हा निधी थांबवण्याचं काम परत एकदा त्या कामामध्ये ते यशस्वी झालेत. परंतु या विषयावर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आमचं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बोलणं आणि संवाद चालू आहे. निश्चित या स्वरूपामध्ये हा निधी लवकरात लवकर आपण प्राप्त करून घेऊ. या कामाचा कार्यारंभ परत आपल्याला मिळेल आणि हे कामं धाराशिवकरांच्या शहरांच्या विकासासाठी आणि धाराशिवकरांची गैरसोय संपवण्यासाठी या निधीचा वापर होईल. माननीय पालकमंत्र्यांना या पद्धतीच्या लोकांनी ज्या माहिती किंवा जी खोटी काही विषय सांगून ज्या पद्धतीने मिसगाईड केलं आहे, हे खरोखर धाराशिव शहराच्या विकासासाठी दुर्दैवी आहे. अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना या लोकांकडनं, विरोधकांकडनं विकास कामांमध्ये राजकारण करणं हे अपेक्षित नाही आहे. आणि अशा गोष्टी जर माननीय पालकमंत्री महोदय त्यांचं ऐकून जर अशा पद्धतीनं काही काम करणार असतील तर निश्चित ही खेदजनक गोष्ट आहे. धन्यवाद.
नमस्कार धाराशिवकरांनो, आपल्याला कळालं असेल की काल एक शासनानं स्थगिती ऑर्डर दिलेली आहे आपल्या एकशे चाळीस कोटीच्या कामाला. त्याच्या मागं याच्या बोलवता धनी कोण आहे निश्चितच आपल्याला माहित असेल, समजलंच असेल. की गेल्या चार पाच दिवसापूर्वी खासदार आमदारांनी एक प्रेस घेऊन लवकरच एस I T लावतो असं वाच्यता केली होती.
या शहराचं विकास होऊ नये असं यांना वाटतं का, असा मनात प्रश्न निर्माण होतो. गेल्या कित्येक वर्षापासून खासदार साहेब हे खासदार आहेत, दहा वर्ष खासदार, आमदार दहा वर्ष, त्यांचा भाऊ नगराध्यक्ष लोकनियुक्त, नगरपालिकांच्या ताब्यात असताना देखील ह्या शहरासाठी विशेष असं हे काहीही करू शकले नाही. हे दुर्भाग्य आपल्या शहराचं आहे. या व्यतिरिक्त तुळजापूरचे आमदार तुळजापूरच्या आमदाराला इथल्या लोकांनी इथल्या लोकांचे जीव चालले, श्वसनाचे विकार व्हायले, फुफ्फुसाचे विकार व्हायले, त्यासाठी धाराशिवच्या नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी साकडं घातलं तुळजापूरच्या आमदारांनी. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी शासन दरबारी पाठपुरावा करून एक तब्बल एकशे चाळीस कोटी रुपये आपल्या शहरासाठी मिळवून आणले. आणि हे मिळवलेले काम थांबवण्यासाठी ही आमदार खासदाराची पिल्लावळ हे कसं थांबवताय हे तुम्ही आता जाणवता, ह्यातनं सत्य झालं. दादा बोलल्याप्रमाणे झारीतले शुक्राचार्य उघडं पडायला चालू झालेले आहेत. त्या झारीतल्या शुक्राचार्यातले शुक्राचार्याला धाराशिवकरची जनता निश्चितच धडा शिकवेल. हे पालकमंत्र्यांना दिशाभूल करतायत, सन्माननीय पालकमंत्र्यांची दिशाभूल करून त्यांच्या कोपऱ्याला गुळ लावत आहेत आणि हे आम्ही तुमच्या पक्षात येतो असं बोलून हे काम थांबवण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. धाराशिवकरची जनता सुज्ञ आहे, समजदार आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका निवडणुकीमध्ये यांना निश्चितच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि या व्यतिरिक्त धाराशिवकरांना आश्वासित करतो, लवकरात लवकर राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम विकास काम होऊनच दाखवणार, एवढंही देखील या ठिकाणी शहराध्यक्ष भाजप या नेत्यानं आपला विश्वास आश्वासित करतो. धन्यवाद.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.